नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. Osmanabad janata sahkari बँकेचे विद्यमान चेअरमन, या बँकेतच कर्मचारी, ते या बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि आता चेअरमन असलेले हरिभक्त पारायण Vasantrav nagde यांचा सहस्त्र चंद्रदर्शन सोहळ्यानिमित्त काल सत्कार करण्यात आला. Vasantrav nagde यांच्या सहस्त्रचंद्र दर्शन सोहळ्यानिमित्तानं दिनांक 26 डिसेंबरपासून ते 28 डिसेंबरपर्यंत दररोज कीर्तन, प्रवचन आदी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. आज काल झालेल्या सत्कार सोहळ्याला हबप संदीपान महाराज हासेगावकर, हबप प्रकाश महाराज बोदले, त्याचबरोबर खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि इतर मान्यवर मंडळी उपस्थित होती. या प्रसंगी सर्वांनी Vasantrav nagde यांना वयाचं शतक पूर्ण व्हावं अशी शुभकामनाही व्यक्त केली. या कार्यक्रमाला लातूर, सोलापूर, धाराशिव याचबरोबर कर्नाटकातील बिदर आणि बसव कल्याण परिसरातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. <clears throat> Vasantrav nagde हे शतायुषी हो ही आमच्या आपल्या अण्णा परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा आहे. गेल्या दशकापासून धाराशिव जिल्ह्यात पवन व सौर ऊर्जा प्रकल्प आलेले आहेत. यामुळं लोकांना रोजगार, शेतकऱ्यांना बऱ्यापैकी पैसाही उपलब्ध झाला आहे. पण या कंपन्या शेतकऱ्यांची फसवणूक करतात, त्यांच्यावर दबाव आणतात आणि आपलं प्रकल्प उभारणीचं काम वेगात व्हावं यासाठी प्रयत्न करत असतात. मग त्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील वातावरण पण गढूळ बनलं असून गुंडगिरी वाढत चालल्याचं दिसून येत आहे. त्यासाठी प्रभारी जिल्हाधिकारी मैनाक घोष यांनी काही दिवसापूर्वी एक संनियंत्रण समिती गठीत केली होती आणि या समिती दर महिन्याला संबंधित कंपन्या, शेतकरी, त्या परिसरातील नागरिक आणि महसूल विभाग व इतर शासकीय विभाग यांची बैठक घेण्याचा जाहीर केलं होतं. आणि त्यांनी जाहीर केल्याप्रमाणे परवा या संबंधात जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक ही पार पडली. या बैठकीत शेतकऱ्यांनी कंपन्या आमची कशी फसवणूक करतात, आमच्यावर कसा दबाव आणतात आणि गुंडगिरी प्रवृत्तीची लोक आणून आमच्यावर दहशत निर्माण करतात याचं वर्णनच त्या बैठकीत केलं. या <clears throat> बैठकीतच तुळजापूर तालुक्यातील शिवसैनिक अमोल जाधव यांनी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव या शेतकऱ्यांचं हित कमी पाहतात आणि पवन व सौर ऊर्जा प्रकल्पाच्या कंपन्यांना पूरक असं भूमिका घेतात असा आरोप करत त्यांनी याच्यात पण प्रचंड भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला असून त्याबाबत लेखी तक्रारही त्यांनी जिल्हाधिकारी मैनक घोष यांच्याकडे दिली आहे. तर मैनक घोष या संदर्भात काय कारवाई करतात हे लवकरच आपल्याला कळेल. या बैठकीला महसूल, कृषी, म्हणजे वीज मंडळ, महाराष्ट्र राज्य वीज महामंडळ यांचे आणि वन विभाग यांचे प्रतिनिधी, याचबरोबर काही कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीमुळं किमान त्या जिथं या कंपन्या उभा राहत आहेत ते त्या परिसरातील शेतकरी आणि नागरिकांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी हे व्यासपीठ उपलब्ध झालं असून दर महिन्याला या संनियंत्रण समितीची बैठक पार पडणार असल्याची माहितीही देण्यात येत आहे. आज तुर्तास <clears throat> या महिन्याची ही बैठक पार पडली असून पुढील महिन्यात पण ही बैठक अशीच बैठक होणार असल्याची माहितीही मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यात गेल्या 2 महिन्यापासून हिंस्र श्वापदांचा वावर सुरूच आहे. काल जिल्ह्यातील एका भागात वासरावर हल्ला करून त्याचे लचके तोडण्यात आल्याचा प्रकार झाल्याचं समजतंय. मात्र हा हल्ला बिबट्यानंच केला असं त्या परिसरातील लोकांचं म्हणणं असलं तरी वन विभागानं हा हल्ला तरसानं केला असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. असो, आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.